काय म्हणून तुम्ही काढलं? उलट लिहून घ्या, तिथे नोट करा, त्या कामगारांना पहिलं उद्यापासून कामावर बोलवा. तो वडिलांच्या जागेवर लागले, त्याला तुम्ही काढून टाकले. चुकीची गोष्ट आहे, साफ चुकीची गोष्ट आहे. तो दांड्या का मारतो? तुम्हाला सुट्टी नको का? सीएलपीएल नको? तुम्हाला बिना सुट्टी राहिलं तर कंपनी कारवाई करेल ना साहेब तुमच्यावरती, करेल की नाही? मग आमच्याकडे असेल तर आम्ही सीएलपीएल टाकून आहे का तुम्ही आम्हाला देताय? बिंदू नामावले, बिंदू नामावले, बस एवढं. त्याच्यावर तुम्ही सर ठाम आहेत बिंदू नामावले.
नमस्कार, मी रुकेश गिरोला, महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कामगार कर्मचारी सेनेचा सरचिटणीस आहे. काल आपल्या सगळ्यांना माहितीच असेल, बेस्ट प्रशासनकडे आपण एक आंदोलन केलं होतं. ते आंदोलन याच्यासाठी होतं की जीएम साहेब आपल्याला वेळ देत नाहीये म्हणून. ते आंदोलन केल्यानंतर जीएम साहेबांनी आम्हाला वेळ दिली. त्या अनुषंगाने आज सोमवारपासून जे यांचं उपोषण होणार आहे आपल्या कॅज्युअल लेबरचं, त्या उपोषण न होण्यासाठी आमचा एक प्रयत्न होता की ह्यांचे काय जे मुद्दे आहेत ते तुमच्यासमोर मांडले जावे म्हणून. पण एकंदरीत मी त्या स्वतः काहीतरी अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून मी स्वतः त्या बैठकीमध्ये हजर होतो. एकंदरीत पूर्ण बैठक बघितल्यानंतर मला असं वाटत नाही की बेस्ट प्रशासन उदासीनता दाखवत आहे या सगळ्या गोष्टीला घेऊन. तर तुम्ही त्यांच्या तोंडाने ऐका की काय झालं काय नाही झालं. त्यांचे लीडर आहेत ते बोलतील तुमच्यासमोर.
काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रुकेश गिरोल्ला, संतोष जाधव यांनी बेस्ट प्रशासनाकडे आम्हा सर्व कामगारांसाठी वेळ मागितली होती, परंतु बेस्ट प्रशासनाने आम्हाला वेळ दिली. यांच्या आम्हाला सांगितलं की शिष्टमंडळ घेऊन या. आज रुकेश गिरोला साहेब शिष्टमंडळ घेऊन बेस्ट प्रशासनाला भेटण्याकरिता गेलं, परंतु आम्ही त्यांच्याशी खूप काही चर्चा केली. आम्ही बेस्ट उपक्रमातील नैमित्तिक कॅज्युअल कामगार आहोत. आम्ही गेले 16 वर्षापासून बेस्ट उपक्रमाची सेवा करतोय. आम्ही कामगारांची मुलं आहोत. आम्हाला बेस्ट प्रशासन तुटपुंजा पगार देतं. या पगारामध्ये घर भाडं असेल, आई वडिलांचं आजारपण असेल, मुलांचं शिक्षण असेल, अशा अनेक समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागतं. ही व्यथा आम्ही त्यांच्याकडे अगदी तळमळीने मांडली, परंतु आजच्या मीटिंगमध्ये असं आम्हाला दिसलं की बेस्ट प्रशासन सकारात्मक भूमिका घ्यायला तयार नाही आणि शेवटी आम्ही कामगार आहोत, आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत. आम्ही प्रशासनाला सांगितलंय की अजून 2 दिवस तुम्हाला आम्ही देतो. 2 दिवसात आमची एकच मागणी आहे, आम्हा सर्व कामगारांना बेस्ट उपक्रमात सरसकट सामावून घ्या, नाही तर आम्ही आझाद मैदान येथे आमरण उपोषणाला बसणार आहोत. साहेब, मी आज तुम्हाला सांगतो की आम्ही सोमवारी राजसाहेबांच्या इथे शिवतीर्थावरती जाणार आणि तिथून आम्ही आंदोलनाला सुरुवात करणार. हाक देणार की आम्ही आमरण उपोषणाला सर्वच्या सर्व कामगार तिथे बसणार. राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची राजसाहेबांकडे मागणी आहे.
आम्ही बीएसटी मध्ये 16 वर्ष झाले काम करतोय. हे असे आम्ही बीएसटी मध्ये काम करतो.
हे फोटो दाखव.
घाण बघत नाही, काही बघत नाही. हे काम हे परमनंट स्टाफ पण जास्त करत नाही, तशी कामं आम्ही करतो बीएसटी मध्ये.
अशा प्रकारे आम्हाला सर्व घाणीची कामं करावी लागतात. का तर नवगाने स्टाफ नाही, यांच्याकडे परमनंट कामगार नाहीत, त्याच्यामुळे ही सर्व कामं आम्हाला करावी लागतात. हे बघा, अक्षरशः ही धारावीची घाण आम्हाला काढावी लागते, बाथरूम साफ करावे लागतात, अशी परिस्थिती आहे.
ये पुढे.
ही 2016ची कॉपी आहे.
औद्योगिक न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की बाबा यांना सरसकट परमनंट करा.
ती कॉपी दाखव.
ही ऑर्डर आम्ही त्यांना दाखवली सुद्धा, तरी सुद्धा ते निगरगट्ट झालेले आहेत. ते काही काही म्हणजे काही निर्णय घेत नाही आहेत आणि आमच्यावर एवढा अन्याय होत चालला आहे किंवा आमचं काही काम करताना काही बरं वाईट जरी झालं तरी आमच्याकडे दुर्लक्षपणाने बघितलं, एकदम म्हणजे एकदमच दुर्लक्षपणा करतायत ते. म्हणजे आम्ही आता मेलो जरी तरी आमच्याकडे ते दुर्लक्ष करतात, बाबा काय ते तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणून. एवढ्या एवढ्या म्हणजे हालाकीचा आमची परिस्थिती आज झालेली आहे.
बेस्ट उपक्रमाची सेवा करत असताना बेस्ट उपक्रमाने आम्हाला कायमस्वरूपी करण्याऐवजी जवळजवळ आम्ही 17 वर्ष, 16 ते 16 वर्ष काम करतोय, आम्हाला कायमस्वरूपी करण्याऐवजी बेस्ट प्रशासनाने रिटायरमेंटची लिस्ट काढली. 50 माणसं आमचे कर्मचारी रिटायर होत आहेत. आता याच्यापेक्षा काय काय आमची परिस्थिती असेल विचार करा. बेस्ट प्रशासन आमची रिटायरमेंटची लिस्ट काढले. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, आमच्यातले जवळजवळ 20 ते 25 कामगार बिचारे मेले, काहींनी आत्महत्या केले, बेस्टच्या नाहक त्रासाला कंटाळून आत्महत्या केले. त्या कामगारांचं काय? त्या कामगारांना बेस्ट प्रशासन काय देणार आहे? आज माझं वैयक्तिक मत आहे, निदान बेस्ट प्रशासन त्यांना एक 5-5 लाख रुपये तरी त्यांच्या घरच्यांना द्यावं, कारण त्यांनी उपक्रमासाठी सेवा केली. आज विद्युत पुरवठा विभाग त्यांनी उभा केलाय. बेस्ट उपक्रम त्यांना काही ना काहीतरी त्यांना मदत द्यावी.
मला असं वाटतं एकंदरीत हे सर्व मुद्दे यांचे बघितल्यानंतर किती घाणेरड्या परिस्थितीमध्ये हे लोक आपलं आयुष्य जगत आहे. तुम्हाला सांगण्यास मला एक भरपूर वाईट वाटतंय की समजा कॅज्युअल लेबर काम करत असताना त्याला काय घातपात झालं तर त्याला 0 रुपये BST देते आणि तोच परमनंट लेबर जर त्याला काय घातपात झालं तर त्याला काय अमाऊंट आहे, साधारणतः 30-1 लाख रुपये काहीतरी अमाऊंट, 30-40 लाख रुपये अमाऊंट काहीतरी त्यांना मिळते. मग भारतामध्ये जर समान वेतन समान कायदेमध्ये चिंचवडसारख्या महानगरपालिकामध्ये महानगरपालिकेच्या कॅज्युअल लेबरला आतमध्ये घेतलं जातं, कंत्राटी कामगारांना आतमध्ये घेतलं जातं, तर मग BST कामगारांना का नाही घेत? मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आले, सगळ्यांकडे जाऊन आले. आम्ही त्यांच्यासाठी भरपूर प्रयत्न केले. बाकीचा जो निर्णय तो कामगारांनी घेतलाय. कामगारांच्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कामगार सेना यांच्या पाठी ठामपणे उभी आहे. 2017 पासून आम्ही हा मुद्दा मांडत आहे आणि 2019, 20, 21, 21मध्ये मला असं वाटतं त्यांनी 30 जणांना घेतलं होतं, पण काही कारणास्तव ते सगळं परत बंद केलं आणि ह्या सगळ्या गोष्टीचा भुर्दंड हे लोक भोगत आहे. आज ह्यांनी याचा पाय दाखवलं होतं मध्ये, त्या पायावरती काहीतरी तो काम करत असताना पडलेला, केबल पडलेला, त्याचा पूर्ण खर्च याच्या स्वतःच्या घरातल्यांना सोसावा लागलेला आहे. म्हणजे असे अनेक परिस्थिती यांच्या समोर आलेल्या आहेत आणि ह्याला समजा माननीय मुख्यमंत्री लोकांचे मुख्यमंत्री, जनतेचे मुख्यमंत्री बोलताय, तर माननीय मुख्यमंत्री यांनी बघावं, कारण की तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री झाले होते तेव्हा हे लोक आले होते तुमच्याकडे साहेब, हे लोक आले होते तुमच्याकडे आणि तुम्ही फोन लावलेला असं यांचं म्हणणं आहे. तू तुझ्या तोंडानेच बोल, काय झालेलं मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांकडे गेले ते?
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं. मुख्यमंत्री साहेबांनी बेस्ट प्रशासनाला जाहीरपणे सांगितलं की या कामगारांना बेस्ट उपक्रमात सामावून घ्या, परंतु बेस्ट प्रशासनाने या सर्व याची टाळाटाळ केली आहे. बेस्ट प्रशासन एकच सांगतं की आम्हाला बिंदू नामावली येते, बिंदू नामावली आडवी येते, म्हणजे आम्हाला परमनंट करताना बिंदू नामावली येते, आम्हाला परमनंट करताना यांना पैसे कमी पडतात. आज विद्युत पुरवठा जवळजवळ 125 कोटी प्रॉफिटमध्ये, 125 कोटी प्रॉफिटमध्ये असताना सुद्धा आम्हाला या 16-17 वर्ष बेस्ट प्रशासन आमच्यावरती अन्याय करतोय. किती अन्याय सहन करायचा, आमची सहनशक्ती संपलेली आहे. म्हणूनच आम्ही बेस्टच्या नाग त्रासाला कंटाळून निर्णय घेतलेला आहे की आम्ही येणाऱ्या सोमवारपासून आझाद मैदान येथे आमरण उपोषणाला बसणार आहोत. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कामगार सेनेला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विनंती करतो की साहेब तुम्ही आम्हाला न्याय द्यावा. आम्ही राजसाहेबांना पण विनंती करतो की राजसाहेब आम्हाला न्याय द्यावा. तुम्हीच असे आहेत की मराठी माणसाला या सर्व कामगारांना न्याय देऊ शकता. आम्ही तुमच्याकडे खूप मोठ्या आशेने बघतो साहेब, आम्हाला न्यायाच्या अपेक्षेत आम्हाला न्याय द्यावा आपण.